से मेरी है तुझसे बंधी सांसें।
What's up my G, what's up makers, welcome back to channel, welcome back to new video. तर आपण चाललोय आता, आज होता फ्रायडे, आज निघतोय माझ्या सर्वात फेवरेट सिटीमध्ये, अर्थातच आपलं pune. Pune तिथे काय होणे. सो आता निघतोय, रात्रीचे आपले वाजले तर 8, करेक्ट 8 वाजले आणि आता निघतोय. सो पुण्याला म्हणजे एक्झॅक्टली कशासाठी चाललो आहे आणि काय आमचं चाललो आहे का काय ते पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू कळेल तुम्हाला. सो let's go, आता जाऊ, लेट होतोय. सो डायरेक्ट आता पहिले ठाणे, ठाणे टू मग दादर, मग खायचा काहीतरी जुगाड बघू, मग पुढचा प्लॅन डिसाईड करू. सो भेटतो आता मी डायरेक्ट दादर किंवा ठाणे. डायरेक्ट पुण्याला पोचून गेलो, इकडं पाठीमागे pune. आत्ता वाजले आपले 1 रात्रीचे. आपल्यासोबत आहे सुशांत. आणि ट्रेनने यायचा बिलकुल प्लॅन नव्हता आणि दादरवरनं पण आम्हाला जेवायचं होतं, पण जेवायला सुद्धा टाईम भेटला नाही, कारण डायरेक्ट आलो आणि डायरेक्ट ट्रेन लागलेली होती प्लॅटफॉर्म नंबर 10ला आणि मी 12ला उतरलो. सेम ट्रेनमध्ये होतो, पण तरी माहिती नाही आपल्याला <laughs> येत नाही व्हिडिओ. पण ठीक आहे, डायरेक्ट इकडं आलो. जेवायला पण बाकी आहे, पण म्हटलं डायरेक्ट पुण्याला आल्यावरच एकदम पद्धतशीर जेवण करू, नाही का. म्हणजे गाडीने यायचा प्लॅन होता, पण हे आमचे 100 एकरचे मालक स्वतः बोलले की आपण जाऊयात ट्रेनने, आणि ट्रेनने जायची मजा वेगळी आहे. जर 100 एकरचा मालक जर हे बोलत असेल आपल्याला तर आपण का नाही, म्हणून ट्रेनने आलो. म्हटलं हा पण एक्सपिरियन्स ट्राय करू, कसा राहतो काय राहतो. आणि आता पुण्यात 1 वाजले रात्रीचे, जेवलो काही नाही, दुपारी जेवलोय, त्याच्यानंतर काहीच नाही. तो बघू पहिले काहीतरी चांगलं खाण्याचं. पुण्यात तर तसे भरपूर स्पॉट माहिती आहे, पण आता गाडी नाही, मित्र कोणी आला नाही. सो let's see. हां चल ना, बघू काहीतरी स्टेशन जवळ जे असेल ते बघू. But yes, we are in Pune, let's go. काय खायचं मग पहिले? पहिले जेवण करू, मग बघू रूमवर कुठं राहायचं, बरोबर आहे की नाही? <laughs> भेंडी अकाउंटला पैसे राहून आज म्हणजे अशी वेळ येते की कॅश नसते, कॅशची आपल्याला एवढं हे तर काय आता काय बोलणार त्याच्यात. आयुष्य म्हटलं
अरे काय तडजोडी आल्या
की तडजोडी आलंच. काय आता बघू, काका हेल्प करतो आपल्याला, कॅश कुठून तरी मॅनेज करू शकेल. Let's see काय होतं. असं आहे पुण्यातले लोक भाई डायरेक्ट मागायला गेलं ना, नाही 100 रुपये तुम्हाला, हा तोंडावर नाही म्हणताय की, म्हणजे 100 रुपये तुम्हाला फोन पे करतो, कॅश द्या, नाही.
तोंडावर नाही म्हणतात.
हे जर नाशिक असतं
तो 2च मिनिटात पैसे दे, पैसे दिले असते लोक.
2च मिनिटात, एकाच मिनिटात दिले असते. हा ना, पुण्याचा पण एक्सपिरियन्स याच्या पहिले तर नाही आला एवढा. आता लय दिवसात आलं म्हणून त्यांना असं वाटतंय की आपण बाहेरचे.
आपण एवढ्या रात्री पण नाही, एवढ्या रात्री पण आलो नाही ना पुण्याला कधी.
हा, आता वाजले किती?
पहिल्यांदा एवढ्या रात्री आलो.
2. बरोबर आहे. टायमाची चुकी, टायमाला किंमत कमी.
पैसा, हा ते तर आहे, पैसा लगे थोडी राहतो.
जाऊ दे, चला काय होतं बघ, बघू रूमवर पोचू, झोपू, सकाळी उठू.
म्हणून म्हणतो आयुष्य म्हणलं की
हा, तडतडी आल्यात.
हा ते तर आहे.
ग्राम दैवत आलं आपलं कसबा पेठ.
बस इकडे समोर इकडे चालले ना तुम्ही? हा, इथे इथे.
पुण्यात इथं काय होणे. चांगला दोन माणूस कर रिक्षावाला. विचार विचार चांगले होते. फायनली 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 पोचलो आपल्या शारदा टॉवर कसबा पेठेत. Let's go. झोपतो आता मस्त निवांत, उद्या भेटतो आपल्या घरामधून. जय जय श्रीराम. भेटू उद्या सकाळी. बाय. गुड मॉर्निंग पब्लिक. सकाळ झाली. आपलं कसबा पेठ इथं समोर. पाणी अंगावर एकदम. तर आपल्या सोबत आहेत भावी कलेक्टर. बघू आता कुठं नेतं आपल्याला ते नाश्त्याचा स्पॉट, कारण आता आपण तर मुंबईकर झालोय, हे पुणेकर आहे अजून पण. बघू कुठल्या स्पॉटला नेता कसबा पेठेतल्या. Let's see. दगडूशेठला जायचं की नाही मग? हा चालते. हे आपलं कसबा गणपतीची बॅक साईड आहे. कसबा गणपतीची बॅक साईड आहे. इकडनं खाली गेल्यावर कोणतं
कसबा पेठ.
कसबा पेठ. आणि इथून स्ट्रेट
इथून आता
नाही माहिती, असं का करतोय माहिती.
माहिती बुधवार पेठ सांगू का?
तर भाऊसाहेब रंगारी इथं समोर. खूप खूप म्हणजे खूप खूप दिवसात आलो इकडं. आता पहिले ब्रेकफास्ट करून घेऊ आणि मग नंतर पुढच्या बोलू.
काय रे?
तर हा भाऊसाहेब रंगारींचा वाडा आणि इथून आता आपण चाललोय इकडं मध्ये कुठं दगडूशेठकडे.
मजा ना मग पाणी बॉटल भेटून घेतो.
Let's Wada community. हो लागलो आपल्या दगडूशेठला. आता मध्ये जाऊ, मध्ये थोडं दर्शन वगैरे घेऊ, बघू, कारण खूप दिवसांनी आलो. म्हणजे झाले असतील 2-3 महिने. तसं रोज येणं जाणं होतं आपल्या या रस्त्यावर. हा आपला रोज एनी टाईम कधी या तिथं दर्शन होतंच. सो आपण पहिले दर्शन घेऊ, बघू किती दिवसातनं, म्हणजे एक वेगळीच फिलिंग आहे नाही का. पण कळस बघून जरा भारी वाटतं. आता एक शूटर आला आपला हावाला, आता जाऊ मध्ये आणि दर्शन वगैरे घेऊ, व्हिडिओ वगैरे करू. Let's go.
कहानी है तुझसे मेरी, है तुझसे बंधी सांसें मेरी.
तर भाई गर्दी एवढी की मध्ये दर्शन घ्यायला जागा नाही माहिती का. हां चाल ना, गर्दी खूपच जास्त आहे. हा इथून ही पूर्ण लाईन, इकडं पण. सो गर्दी जास्त आहे आणि दर्शन घ्यायचं मध्ये जाऊन, त्याच्यापेक्षा म्हणजे आपण घेतच राहतो म्हणून म्हटलं बाहेरूनच दर्शन घेतलं. Done, sorted thing. Let's go. आता मित्राला आपल्या पुस्तक घ्यायचं आहे ABC चौकातनं, ABC चौक नाही, AB चौक, आप्पा भवन, MPSC UPSC वाला आहे नाही का, त्याचं एक बुक आहे ते घेऊ आणि मग डायरेक्ट रूमवर. आणि मग दुपारी जेवणाचा प्लॅन आहे. Let's see काय होतं. तर इथनं चालू होतं आपलं MPSCचं. इकडं असा माहोल आहे आपला, समोर आहे प्रगती, इकडं समोर बघितलं ना तांबडी जोगेश्वरी, समोर ग्रामदैवत दिसतंय का, जाऊच आपण तिकडं. समोर तांबडी जोगेश्वरी, आपला एक फेमस तांबडी जोगेश्वरी, मानाचा दुसरा I think दुसरा का तिसरा गणपती. सो तो तांबडी जोगेश्वरीला, म्हणजे आपल्या इथं समोर दगडूशेठ आणि तिथं तांबडी जोगेश्वरी. परत जायचं मला, व्हिडिओ राहून गेले आपल्या काढायचा, तो काढू आणि मग रूमवर जाऊ. आणि दुपारी आहे जेवायचा प्लॅन एक खास ठिकाणी. Let's see काय होतं. ग्रंथ, सगळेच ग्रंथ इथं. Let's go, जाऊ आपण.
इकडे ब्लॉक वाढा लागतो.
हा इकडं जाऊ, तिकडं हे काय ग्रंथच ग्रंथ दाखवून दिले. कोणते बुक्स का? Oh, all you are strangers, all we are strangers in each other's life. Yeah, let's go.
बेकार ऊन लागा.
तर दिवसाचा दुसरा चहा आपला इथं घेणं चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज हनुमान जयंती पण आहे. हनुमान जयंतीचा खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. हर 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 महादेव आणि जय बजरंगबली. इथं बा समोर मंदिर आहे आणि इथं आपला चहा पिणं चालू आहे. आणि चहा पिल्यानंतर मग आता रूमवर दगडूशेठला जायचं होतं परत व्हिडिओ काढायला, पण काही गेलो नाही. बघू उद्या वगैरे सकाळी जाऊ. अजून काय प्लॅन होतो. आणि दुपारी जेवायचा पण प्लॅन आहे, पण बघू काय होतं आता. Let's see. Hanuman Jayanti. आणि आता जाऊ जेवायला. जेवायला चाललो आता अंडेज जंक्शन मराठी खायला. Let's go.
खानदेश जंक्शन. चला आता ट्राय करू one tick tick. Let's try this out. Done. मस्त जेवण वगैरे केलं, नंतर रस पण केला. आता मस्त पुण्यात आहे म्हटल्यावर पुण्याचा नियम फॉलो करायलाच पाहिजे. 1 ते 4 मस्त निवांत झोप काढायची आणि संध्याकाळी आहेत ती कामं करायची. मस्त जाऊन झोपतो. झोप डन, एक नंबर, एकदम भारी. आता चाललोय ज्या कामासाठी आलोय मेन, आपली अपॉइंटमेंट डॉक्टरची. सो तिकडे जाऊन येतो, ते काम डन करतो आणि मग त्यानंतर पुढचा प्लॅन सांगतो की म्हणजे ॲक्च्युली पुण्यात परत यायचं प्लॅन माझा आहे किंवा काय करणार आहे ते लास्टपर्यंत बघा व्हिडिओ, कळेलच तुम्हाला. सो आता जाऊ, लगेच निघू. किती भारी झोपली, बाय क्युटी. भाई दुसरा सीन असा, आज UPIचा काय प्रॉब्लेम काय माहिती, तुम्हाला पण आहे का काय माहीत नाही, पण UPIचा लय गंदा प्रॉब्लेम झाला, कुठलंच अकाउंट चालत नाही, नाही का. तर मग त्यामुळे कॅश कॅरी करावं लागते किंवा मग ATM card. तुम्हाला पण आहे का प्रॉब्लेम सांगा कमेंटमध्ये, नाही का.
तिथं येऊन उभा राहिला.
हा का?
3-4 मिनिट.
ते पुण्याला परत Shift होण्याचं काही असं हे नाही, म्हणजे नंतर तर होईलच फ्युचरमध्ये, कसे जसे प्लॅन्स होतील तसं. पण आता तरी करंटली असं आहे की Mumbai मध्ये मार्केट जाम करायचं आपलं. पुण्यात तर झालं आहे ना, आता Mumbai. आणि दुसरं म्हणजे Mumbai ला खूप साऱ्या गोष्टी आहेत एक्सप्लोअर करायचे आहे. तिथं आता नवीन काहीतरी करतोय मी, एक 15 दिवसात कळेलच, 15-20 दिवसात काहीतरी नवीन कंटेंट आणि नवीन आयडिया चालू करायचा प्रयत्न करतोय. सो बघू त्याला कसा स्कोप आणि कसा रिस्पॉन्स मिळतो तुमचा सगळ्यांचा. सो ते करायचं आहे. आणि Mumbai तर आता लवकर काही सोडता येणार नाही, कधी सुटतो ते नाही माहिती, पण मोस्टली तर राहील मी Mumbai. सो येस, पुण्यात फक्त हे आज डेंटलचं माझं अपॉइंटमेंट होती त्यासाठी आलो होतो ना, 1-2 कामं होती त्यामुळे आलो होतो. आणि दगडूशेठला पण खूप दिवस झाले की आलो नव्हतो म्हणून. सो येस, हा vlog इथंच एंड करतो. कालपासनं कॅरी ऑन करतो, vlog खूप मोठा होईल. सो नेक्स्ट vlog येईलच लवकरच. नेक्स्ट vlogमध्ये पण कदाचित मी पुण्यालाच येईल. सो let's see काय होतं. पण हा vlog इथेच एंड करू. भेटू पुढच्या vlogमध्ये. तोपर्यंत बाय, जय श्रीराम.
कहानी है तुझसे मेरी, है तुझसे।